नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बुधवार दिनांक चार डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास दुधिवरे तालुका मावळ येथे पवना धरणात दोन तरुणांचा बुडून दुर्दैवी अंत झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयूर रवींद्र भारसाके वयवर्ष पंचवीस व तुषार रवींद्र आहिरे वयवर्ष सव्वीस, दोघेही सध्या राहणार पुणे, मूळ पद्मावती नगर, वरणगाव भुसावळ. हे दोघे बालेवाडी येथे एका खासगी कंपनीमध्ये नोकरी करत होते. काल ते आपल्या अन्य काही मित्रांसोबत दुधिवरे येथे पर्यटनासाठी आले होते. प्राप्त माहितीनुसार पवना धरणालगत एका खासगी विलामध्ये ते वास्तव्यास होते. या विलाच्या मालकीच्या काही होड्या होत्या. त्यातील दोन होड्यांमधून हे तरुण पवना धरणात उतरले. मयूर वलवत असलेली होडी अचानक पलटी झाली व त्याला पोहता येत नसल्याने तो बुडू लागला. हे पाहून तुषार याने होडीतून पाण्यात उडी मारून मयूर यास वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा हा प्रयत्न असफल झाला. काही क्षणात तुषारचा सुद्धा बुडून दुर्दैवी अंत झाला. या दुर्घटनेमुळे आता हॉटेल व्यावसायिक, प्रायव्हेट विलांचे मालक पर्यटकांची सुरक्षितता बाळगतात का, असा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. या विलाच्या मालकाने या तरुणांना होड्या घेऊन एकटे पाण्यात उतरण्याची परवानगी दिलीच कशी? या विला मालकाकडे या होड्यांचा परवाना आहे का? लाईफ जॅकेट शिवाय ही मुलं एकटी पाण्यात गेलीच कशी? असे अनेक प्रश्न इथं उपस्थित होत आहेत. या विला मालकावर पोलीस कोणती कारवाई करतायत हे पाहणं इथं महत्वाचं ठरतं. या दुर्घटनेनंतर शिवदुर्ग रेस्क्यू टीमने काल मयूरचा मृतदेह शोधून काढला. मात्र संध्याकाळी अंधार पडल्यानंतर शोध मोहीम थांबवावी लागली. आज सकाळपासून शिवदुर्ग रेस्क्यू टीम व वन्यजीव रक्षक मावळ संस्थेच्या सभासदांनी शोध घेतला असता दुपारी तुषार याचा मृतदेह शोधून काढण्यात वन्यजीव रक्षक मावळ संस्थेच्या सभासदांना यश आलं. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.